शुभ सकाळ. आता सकाळचे वाजलेले आहे ते 9. तर आता जवळजवळ आमचा सगळा स्वयंपाक झालेला आहे पोळ्यांचा, कारण आज आपलं काल्याचं कीर्तन आणि काल्याचा महाप्रसाद आहे. तर सगळ्यांच्या बोटा गाव आणि आसपास वाड्यां वस्तीवरील पोळ्यांचं नियोजन आहे आणि आमचंही छानपैकी अंगणामध्ये पोळ्या चाललेल्या आहे. तर बघा, असं सुंदर असं वातावरण आहे सकाळच्या वेळेसला. सगळ्याही पाहुण्यांचं चाललेले आहे काही ना काही कामाची गडबड. इकडं आमच्या पिलू बाळाचं काय चाललेलं आहे? पिलू बाळाचं चाललंय पोहे खायचं. तर पिल्लू बाळ आता आज झोपेतून उठलेलं आहे म्हणून सकाळी सकाळी पोहे खाते. तर इकडे बघा, मस्तपैकी छान अशा चुलीवरती पोळ्या चालल्या. हां, हे बघा कशा मस्तपैकी टम्म आपल्या पोळ्या फुगतात ते. तर आमची सीमा मावशी पोळ्या भाजते. इकडं माझे वडील चुलीला जाळ घालण्यासाठी बसल्यात. आईचं पोळ्या लाटायचं चाललेलं आहे आणि इकडं आमच्या आजीबाई पुरण भरून देतात उंडा करून. तेव्हा असं छानपैकी उंडा चाललाय. तर आमच्या सगळ्या पोळ्या जवळजवळ झालेल्या आहेत ते. आता आवरून चावरून निघण्याचीच गडबड आहे. हे बघा, आईंचं चांगलं मस्तपैकी उंडा बनवायचं काम चाललेलं आहे. तर अगदी आता दोन तीनच पोळ्या होतील ना आई?
हा, चार पाच.
हा, म्हणजे आता झाल्या पोळ्या. तर बाई, आपल्या किती पोळ्या झाल्या असतील?
100 एक झाले असतील पोळ्या.
घरोघरी 51 पोळी सांगितली, पण पाहुणे आलेले आहे. पाहुणे म्हटले आमच्याही वतीनं थोडंफार देवाला प्रसादाला हात लागा म्हणून जास्तीच्याच पोळ्या केलेल्या आहे. तर इकडं सगळे पाहुण्यांची गडबड. आरू, इकडं आमचा भाचा आलेला आहे सप्त्याला, है ना बाळा? काल रात्री पाळण्यात बसला का नाही?
हा.
कोणत्या पाळण्यात बसला?
याच्यात बसला, बोट्यात, बोट मध्ये बसला.
बोट मध्ये, बोट्यात, बोट मध्ये बसला, बोट्यात. <laughs> अजून आणू, तू, आणू, तू कोणत्या पाळण्यात बसला?
याच्यात बसलो.
छोटा भीम मध्ये. आणि आमचं पिलू बाळ बसलं. तर अमोल, कसं वाटतंय, सप्त्याचा कार्यक्रम चालू आहे?
खूप मोठा सप्ताह आहे, एकदम छान आहे. असेच कार्यक्रम हमेशा व्हावेत. एकदम छान.
आई, झाली का भांडी?
हा, झाले झाली.
हे बा, सगळे पाहुणे आलेले आहे, पण सगळे पाहुणे मंडळी कामाला लागलेले आहे, कारण सकाळी सकाळी आता कालच कीर्तन ऐकायला जायचं ना, दहीहंडी फुटणार. तर इकडं आईचं चाललेलं आहे माझ्या पोळ्या पॅकिंग करायचं. तर एका आड एक असं पेपर टाकलाय ना बाई?
हा, एक टाकले.
पेपर टाकून एक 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 पोळ्यांची लाईन लावलेली आहे, कारण चिकटू नये म्हणून आणि पोळ्या फुटू नये म्हणून. घे बाई, पॅकिंग करून बांधून घे. तर नवीन वस्त्रच घेतलेलं आहे आपला पीस आहे ना बाई, तर पिसामध्ये आता असं चाललेलं आहे आपलं पोळ्या बांधायचं काम आईचं. आणि आता गुढी पण उभारायची बरं का बाई सगळ्यांना.
गुढी उभरायची.
हा, आनंदाची गुढी उभारायला सांगितली घरोघर भगव्या कपड्यामध्ये.
अक्का, काय करते ग फुलाच्या वावरात?
फुलं तोडते ना ग थोडीशी. आपल्याला गुढी उभारायची आहे ना, मग गुढीसाठी छान छान फुलं तोडते, कारण माळ लागते ना गुढीला उभं राहायला. तर अशी थोडीशी फुलं तोडून घेतले, कारण सगळ्यांच्याच घरी आज आनंदाची गुढी उभा राहायला सांगितलेली आहे. आणि हे बघा, आता एवढी अशी मी फुलं तोडले. चला आता माळ बनवू. मधीच आहे ना वारेन काय राहते नाही अगरबत्त्या. छान अशी आपली तुळशीची पूजा झाली आणि आता आपल्या गुढीची. तर मस्तपैकी अशी भव्य गुढी उभारलेली आहे.
बाबा, आमचं सेम आहे. चुप्प चुप्प सेम सेम.
देवाच्या जवळ यायचा, देवाला नाचून दाखवायचा आणि तो मोर नाचायला लागला की त्याच्या बाजूला भगवान त्या मोरापेक्षा सुंदर नृत्य करायचे. आणि मग मोर ते नृत्य पाहून म्हणायचा की याच्यासारखं नाचता जर आलं असतं तर माझ्या नाचण्याचं अजून जास्त कौतुक जगामध्ये झालं असतं. <clears throat> एवढं देवाचं सुंदर नाचून मोराला आनंद देणं असायचं. एखादा राजहंस असा ऐटीत चालत जर गेला तर भगवान त्याच्या बाजूला त्याच्यापेक्षा ऐटीत चालून दाखवायचे. आणि मग राजहंसाला वाटायचं, <clears throat> राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे. हे ज्ञानेश्वर महाराजांनी राजहंसाच्या म्हणजे माझ्या चालण्याचं जे वर्णन केले ना, पण माझी चाल अजून वर्णनाला पात्र ठरवायची असेल, याचं चालणं पाहून मला चालणं शिकलं पाहिजे. एखादं माकड <clears throat> असं झाडावर जर तरतर तरतर वर चढत गेलं तर भगवान त्याच्या बाजूच्या झाडावर असे चढत जायचे, त्या माकडाच्या आधी शेंड्यावर जाऊन पोहोचायचे. आणि मग माकड मनातल्या मनात म्हणायचं, लोक मला माकड म्हणतात पण माझ्यापेक्षा जास्त माकडपणा याच्याचकडे आहे म्हणायचं. अशा सगळ्या सगळ्या पशुपक्षांना रासक्रीडेमध्ये एकाही पुरुषाचा संबंध नाही, तसा काल्याच्या लीलेमध्ये एकाही स्त्रियेचा संबंध नाही. याचा अर्थ काला सेवन करण्याकरता किंवा काल्याच्या कीर्तनाला स्त्रियांनी येऊ नये असं नाही बरं का. भगवंतांनी ती लीला रचत असताना रासक्रीडा जशी स्त्रियांकरता केलेली असताना सुद्धा पुरुषांनी ऐकावी आणि आनंद लुटावा की नाही, त्याप्रमाणे केवळ पुरुष भक्तांच्यासाठी काल्याची लीला रचलेली जरी असली तरी स्त्रियांनी सुद्धा त्याचा आनंद घ्यायला हरकत नसतो. अशी दिव्य लीला आहे बरं का. भगवंतांनी लीला केली, अनेक लीला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा द्वापारयुगाच्या शेवटच्या काळामध्ये कंसाच्या बंदीशाळेत अवतीर्ण झाले. तिथून वसुदेवाच्या कानात सांगितलं, इथं तुम्हाला कंसाची भीती वाटत असेल तर मला इथे ठेवू नका.
या ठिकाणी हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर यांना सन्मानपत्र देतील. हरिभक्त परायण शिवाजी अनंत शेळके यांच्या वतीने सन्मानपत्र देण्यात येते.
सर्व निवासमध्ये जी महाराज मंडळी भोजनासाठी बसलेली आहे, सर्व पदार्थाची एक एक बाटली तिला पोस्ट करायची विनंती आहे. चला, वाडे मंडळी अतिशय सुंदर काम करतायत. बाहेरची जी मंडळी थांबलेली आहे त्यांना विनंती आहे, अगदी 5च मिनिटामध्ये प्रचंड चांगल्या प्रकारचं काम तुमचं आहे, तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद.
ती गाडी जाऊ द्या, त्या गाडीमध्ये पाताळा खुरायले 201 रुपयाची देणगी आलेली आहे. त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. त्याचबरोबर चंद्रकांत
गर्दी थोडीशी तिथली कमी करा ना, विनंती आहे. बादल्या आणायला त्रास होतो, वाड्या मंडळी येऊन येऊन सांगतात परत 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 विनंती आहे सर्वांना, तिथली गर्दी थोडीशी कमी.
येथे 100 रुपये काशीनाथ बेंद्रे 100 रुपये, मनीषा संतोष चिकले 200 रुपये.
हॅलो, आज आमच्या कार्यक्रमाची सांगता झाली आहे. तुकाराम महाराजांचा त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळ्याची सांगता झाली. पुरणपोळीचं, तुपातली पुरणपोळी खाल्ली आम्ही. खूप सुंदर जेवण होतं, भरपेट खाल्ले.
आता चाललोय आम्ही घरी.
आता आम्ही घरी चाललेलो आहे सगळेजण.
आता करमणार नाही अक्का, 7 दिवस गाथा पारायण सगळं.
7 दिवस हो ना, खूप छान दणदणाट होता, नुसता गजबजाट. आता अजिबात सुन सुन वाटणार नुसतं, अजिबात करमणार नाही. खूप छान झाला कार्यक्रम.
तर पूर्ण सगळे आपले चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, सगळ्यांनी आनंद घ्या, पहा. आता आमची गाथा पारायण आणि सप्त्याची झालेली आहे सांगता.
हां, सगळे व्हिडिओ बघा.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय करा का.
बाय.